अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
आमचा रस्ता होण्यासाठी आम्हाला ग्रामस्थांनी आमचं उपोषण केलेलं आहे. आमचा रस्ता व्हायलाच पाहिजे. ग्रामस्थांची अशी मागणी ग्रामस्थांची आहे. अनेक वर्ष झाली आता रस्ता आमचा ते इथून फिरला आहे, गैरसोय झालेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला रस्त्याची अत्यंत गरज आहे. त्यामुळे आमचा रस्ता झालाच पाहिजे. हां, जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण उठणार नाही.
निगुडे देवळीवाडी हा रस्ता मार्च 2023मध्ये माननीय सरपंच ग्रामपंचायत निगुडे यांनी मागणी केला. मागणी केल्याच्या नंतर रस्त्याचा कार्यारंभ आदेश हा ऑक्टोंबरमध्ये झाला आणि रस्त्याचं काम पूर्ण करण्याची अंतिम मुदत मार्च 2024पर्यंत आहे. परंतु अद्यापपर्यंत रस्ता ग्रामपंचायतीने केला नाही. ग्रामस्थांनी वेळोवेळी या संदर्भात सरपंचांना विचारणा केली तर सरपंचांनी सांगितलं की त्या ठिकाणी तक्रार आहे, परंतु ग्रामपंचायतमध्ये कुठच्याही प्रकारची अशी तक्रार, लेखी तक्रार नाही. त्याच्यामुळे रस्ता होणे गरजेचं आहे. गेले अनेक 1987पासून हा रस्ता त्या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि या रस्त्यासाठी अनेक आम्ही संघर्ष केले, परंतु हा रस्ता होण्याकरता ग्रामपंचायत आणि सरपंच यांची कुठची ठोस भूमिका या ठिकाणी वाटत नाही. त्यामुळे माननीय गटविकास अधिकारी यांच्या दालनासमोर आज निगुडे देवळीवाडीतील ग्रामस्थांना या ठिकाणी उपोषणास बसावं लागतं. संबंधित ठेकेदार आहे, तो ठेकेदार रस्ता करायला पूर्णतः तयार आहे, परंतु सरपंच हे त्या ठिकाणी प्रथम नागरिक गावाचे असून या ग्रामस्थांकडे दुर्लक्ष करतात असा आमचा आरोप आहे. माननीय सरपंच ग्रामपंचायत निगुडे यांनी जर त्या ठिकाणी रस्ता करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं नाही तर आमचं हे उपोषण आणि या ठिकाणी उद्या सकाळी प्रशासनाच्या विरोधात जे काय इथे या ठिकाणी जर अनुसूचित प्रकार घडला, या ठिकाणी कोणाचं काही झालं तर त्याला प्रशासन जबाबदार राहणारे, हे आम्ही या आपल्या कोकण लाईव्हच्या माध्यमातून जनतेला सांगत आहोत.
संबंधितांशी आता काही बोलणं झालं आहे का? काम कधी सुरू होणार बाबत?
संबंधित सन्माननीय गटविकास अधिकारी नाईक साहेबांशी या ठिकाणी बोलणं झालेलं आहे. संबंधित ठेकेदारी या ठिकाणी उपस्थित होता. त्यांचं असं म्हणणं आहे की आपण रस्त्याचं काम करायला तयार आहोत आणि सदरचा रस्ता हा ग्रामीण मार्ग म्हणून लागलेला आहे. 298 म्हणून त्याची नोंद झालेली आहे 2011 साली. असं असतानाही त्या ठिकाणी सरपंच या ठिकाणी रस्ता करण्यास का टाळाटाळ करत आहे हे आम्हाला समजत नाही. आज या ठिकाणी गरोदर महिला आहेत, वयोवृद्ध माणसं आहेत आणि गेली आम्ही माझं तर वय 35 वर्ष आहे, मी त्या 35 वर्षाने रस्त्याने येतो जातो. हा रस्ता 1987 साली ग्रामपंचायतीने घातला. मग ग्रामपंचायतीने जर रस्ता असेसमेंटला दप्तरी आहे 23 नंबरच्या, तर सरपंच का टाळाटाळ करतात? याच्यामध्ये कुठं ती राजकीय वास आहे असा आमचा विरोध आहे, असं आमचं म्हणणं आहे की राजकीय दबावाला सरपंचांनी बळी न पडता या ठिकाणी गावातल्या प्रथम नागरिक म्हणून या ठिकाणी ग्रामस्थांचं म्हणणं ऐकून घेणं गरजेचं आहे. परंतु आता ज्यावेळी रस्त्याची मुदत संपत आली त्यावेळी सन्माननीय सरपंच या ठिकाणी आम्ही जेव्हा विचारणा केली ग्रामपंचायत त्यामुळेच आता रस्त्याचं काम पुढे कुठेतरी बैठका वगैरे झाल्या नाही तर त्या रस्त्याला कुठेही काम केलंच नाही.
या रस्त्यासाठी प्रथम पासून प्रयत्न केले आहेत की त्या देऊळवाडीवर रस्ता होऊन त्या नागरिकांची गैरसोय दूर होण्यासाठी. आता गेली अनेक वर्ष 20 जे काय करावं लागेल आम्हाला ग्रामस्थांना म्हणा किंवा वावरणाऱ्या लोकांना, ते आम्ही सगळं करायला तयार आहोत. तो संबंधित कॉन्ट्रॅक्टर, सरपंच सन्माननीय लक्ष्मण निगुडकर आणि वाडीवरचे ग्रामस्थ एकत्र बसून लवकर तोडगा काढावा, अगदी इमर्जन्सी समजून, आणि तो रस्त्याचं काम सुरू होऊन त्यांची गैरसोय दूर व्हावी याच्यासाठी मी या आंदोलनात उपोषणात सहभागी झालेलो आहे आणि त्यांना पाठिंबा देत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.